आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा शहरातील महादजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये रंगले मुलांचे दांडिया नृत्य. आमच्या शाळेत सर्व सण उत्सव घेतले जातात, ज्योती भोपे यांचं मत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगरीतील महादजी शिंदे इंग्लिश स्कूलमध्ये नेहमीप्रमाणे या वर्षी देखील नवरात्री निमित्त लहान मुला मुलींसाठी दांडियाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचा प्रारंभ गट विकास अधिकारी राणीताई फराटे यांच्या हस्ते आरती करून करण्यात आला. विद्यार्थी यावेळेस नटून थटून उपस्थित होते. पालक वर्ग सुद्धा मोठा उपस्थित होता. सायंकाळी सहा वाजता शाळेच्या मैदानावर विजेची रंगीबेरंगी रोषणाई करण्यात आली होती. यामुळे संपूर्ण प्रांगण मुंजळून निघाले होते. दांडिया खेळण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता दिसून येत होती. यावेळेस दक्ष टाइम्स ट्वेंटी बोलताना महादजी शिंदे इंग्लिश स्कूलच्या शिक्षिका ज्योती भोपे यांनी विस्तृत माहिती दिली.
नमस्कार, मी ज्योती भोपे, महादजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूल, रयत शिक्षण संस्थेचं हे विद्यालय आज तालुक्यात नावलौकिक मिळून खूप उंचावर गेलेलं आहे. आज विद्यालयात एकूण पाचशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. स्टेट बोर्डची शाळा असतानाही आज तालुक्यात कॉम्पिटिशनला टिकून राहून एवढे विद्यार्थी आज आपल्याकडे उत्तम प्रतीचं शिक्षण घेत आहेत. शिक्षणाबरोबरच विविध उपक्रम इथे राबवले जातात. त्याच विविध उपक्रमांपैकी आजचा हा नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम. ह्या नवरात्र उत्सवानिमित्त आज सर्व विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन छान असा दांडिया नृत्याचा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमामध्ये सर्व पालकही सहभागी झाले. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम सुंदररित्या पार पडत आहे आणि ह्या कार्यक्रमाला सर्व वरिष्ठ पदाधिकारी हजर होते. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी सर्व वरिष्ठ मंडळी व अधिकारी उपस्थित होते. राणीताई फराटे, बाबासाहेब बोस, कुंडलिकराव दरेकर, नवनाथजी बोडके साहेब, दिलीप भुजबळ सर ह्या सर्व मान्यवरांनी उपस्थिती दाखवून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली व अनेक शिक्षण शिक्षक, पदाधिकारी आणि सर्व पालक आणि मान्यवर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पडला. या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, यासाठी मी सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.
श्रीगोंदा शहराच्या मध्यवर्ती असलेली महादजी शिंदे इंग्लिश स्कूल श्रीगोंदा शहराच्या वैभवात नक्कीच भर घालत असून अनेक विद्यार्थी आनंदानं शिक्षणाचे धडे येथे गिरवत आहेत. याचबरोबर इतिहासाची साक्ष देणारा महादजी शिंदे यांचा राजवाड्याच्या सानिध्यात रमत असल्याची भावना पालकवर्ग व शिक्षक व्यक्त करत आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी व शाळेवर प्रेम करणारे सर्व हितचिंतक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर. आपण आमचा Daksh Times twenty four live channel subscribe केला नसेल तर नक्कीच आपण सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये आपली कमेंट द्या.